नमस्कार मित्रांनो, सरकारची कुठली योजना असो, आता जसं सध्या माझी लाडकी बहीण योजना आहे किंवा PM किसान योजना आहे, अशी कुठली योजना असली तर त्या योजनेचे जे पैसे असतात ते पैसे डायरेक्टली बँक खात्यामध्ये जमा होतात. ते काही कॅशमध्ये भेटत नाही, डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा होतात. आता त्यालाच आपण DBT म्हणतो. DBT म्हणजे काय? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजेच काय, जे बेनिफिट असेल, जो फायदा आहे तो डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, त्याला DBT असे म्हणतात. आता सरकारला कसं कळतं की कोणत्या बँक खात्यामध्ये जमा करायचंय? तर सरकारला हे कळतं तुमच्या आधार कार्डवरून. तुमच्या आधार कार्डला जे आपण बँक खातं, जो बँक अकाउंट असेल, बँक खातं असेल, लिंक असेल, आधार कार्डला लिंक असेल आणि त्याचं DBT status हे ऍक्टिव्ह असेल तर सरकार मग त्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा करतं. आता समजा तुमच्या जर आधार कार्डला जर ते खातं जमा म्हणजे कोणते बँक खातं लिंक नसेल आणि किंवा लिंक असेल पण ते जर ऍक्टिव्ह नसेल, इनऍक्टिव्ह असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. त्याच्यामुळे माझी लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा काही जणांचा हे प्रॉब्लेम झाला, पैसे अर्ज मंजूर असून सुद्धा जमा झाला नाही. कारण हेच होतं की त्यांचे जे बँक खातं होतं ते आधार कार्डला लिंक नव्हतं किंवा होतं तर ते त्याचं DBT active नव्हतं. आता मग तुम्हाला समजा हे करून घ्यायचंय, ऍक्टिव्ह करून घ्यायचंय, आधारला लिंक पण करायचंय, एखादं तुमचं समजा काही एखादं बँक खातं आहे ते तुम्हाला आधारला लिंक करायचंय आणि तुमचं DBT active करायचंय. आता ते तुम्ही घर बसल्या करू शकता, तुम्हाला बँकेत जायची पण गरज नाही, तुम्ही ते घर बसल्या करू शकता. आता ते कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चालू करूयात आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं म्हणजे जे बँक खातं आहे आधारला लिंक करायचं असेल आणि DBT म्हणजे डायरेक्ट खात्याचे तुमचे पैसे तुम्हाला ऍक्टिव्ह करायचे असतील तर तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी एक वेबसाईट आहे, एक पोर्टल आहे. तर ते पोर्टल आहे npci.org.in, npci.org.in. तुम्हाला या वेबसाईटला यायचं आहे. तर या वेबसाईटला आल्यानंतर तुम्ही थोडं खाली गेलात, तुम्ही जर थोडं खाली गेलात तर तुम्हाला इथे कन्झ्युमर हे ऑप्शन दिसेल बघा. हे consumer, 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 हे कन्झ्युमर हे ऑप्शन आहे. इथे एक तुम्हाला हे प्लस सारखं दिसतंय बघा, हे प्लस, तुम्ही याच्यावर क्लिक केलं कन्झ्युमर, तर कन्झ्युमर इथे तुम्हाला काही ऑप्शन्स आले बघा, UPI complaint वगैरे. तर याच्यामध्ये काय करायचंय, खाली बघितलं तर Bharat Aadhaar seeding enable, Bharat Aadhaar seeding enabler, Bharat तर इनेबलर म्हणजे काय, हे काय करणार आहे, तुमच्या आधार कार्डला तुमचं बँक खातं लिंक करेल आणि तुमचं DBT पण ऍक्टिव्ह करेल. तर हे बघा, याच्यावर क्लिक करूया आपण. याच्यावर क्लिक केल्यानंतर हे नवीन एक पेज ओपन होणार आहे. आता ते पेजवर काय काय ऑप्शन्स आहेत ते बघूया सगळं आपण. आता इथे तुम्ही आलात, आता सगळ्यात पहिले जर तुम्ही इथे बघितलं तुम्हाला काय टाकायचंय, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर तुमचा इथे आधार नंबर टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर खाली बघा, आता आधार नंबर टाकल्यानंतर खाली काय ऑप्शन दिले, request for Aadhaar seeding, deseeding. तर सीडिंगचा म्हणजे अर्थ काय होतो की तुम्हाला तुमच्या आधार नंबरला तुमचं बँक खातं लिंक करायचंय, DBT active करायचंय, त्याचा अर्थ सीडिंग आहे. आता डीसीडिंग म्हणजे काय, समजा तुम्ही काय केलं, तुम्हाला ऑलरेडी तुमचं आधार कार्डला एखादा बँक खातं लिंक आहे आणि ऍक्टिव्ह आहे, पण तुम्हाला आता ते काढून दुसरं लावायचंय, म्हणजे ते काढून टाकायचंय, तर मग त्यासाठी डिसीडिंग आहे. पण आता आपल्याला इथे बँक खातं लिंक करायचंय, त्याच्यामुळे आपण सीडिंगवर क्लिक करायचं. तर सीडिंगवर क्लिक केल्यानंतर इथे मग तुम्हाला तुमची काय करायची, बँक निवडायची. समजा आता bank of Baroda, Canara bank, कोणती तरी एक बँक जी तुमची बँक असेल ती बँक आपण इथे निवडूयात. समजा ही निवडली. आता सीडिंग टाईप, फ्रेश सीडिंग म्हणजे काय, तुम्ही पहिल्यांदाच लिंक करताय, म्हणजे आतापर्यंत तुमचं बँक खात्याला कुठलंच अकाउंट वगैरे काही लिंक नव्हतं आधारला, तर ते तुम्ही पहिल्यांदाच करताय, तर तुम्हाला फ्रेश सीडिंग ऑप्शन आहे. तर मुवमेंट आहे. समजा दुसरं ऑप्शन काय आहे? Movement with in the same bank with another account. म्हणजे तुमची बँक आहे, समजा एखादी HDFC bank आहे किंवा SBI bank आहे, त्याच्यामध्ये तुमची दोन खाते आहेत, तर SBI बँकेच्या एका खात्याला तुम्हाला काढून टाकायचं आणि दुसऱ्याला लावायचं आहे, दुसऱ्या खात्याला तुम्हाला लिंक करायचं आहे. त्यासाठी मग दुसरं ऑप्शन आहे की movement with in the same bank with another account आणि movement from one bank to another bank. म्हणजे तुम्हाला एका बँकेचं खातं काढून दुसऱ्या बँक खात्याला तुमचं लिंक करायचं आहे आधारला, त्याच्या दुसऱ्या दुसऱ्या बँकेच्या खात्याला ऍक्टिव्ह करायचं आहे, तर मग हे तिसरं ऑप्शन आहे. पण तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर मग फ्रेश सीडिंग, आता आपण पहिल्यांदाच करतोय, फ्रेश सीडिंगवर क्लिक करूयात. त्याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर परत टाकून इथे टाकून घेतला, त्याच्यानंतर परत एकदा अकाउंट नंबर टाकायचा. अकाउंट नंबर टाकून झालं, खाली बघा आता हे चेक बॉक्स आहेत, हे चेक बॉक्स चेक करून घ्यायचे. हे तुमचं फक्त काय टर्म त्याची तुम्ही परमिशन देता तुमचा आधार नंबर वापरण्यासाठी. हे तुमचं चेक बॉक्स आहे, ते चेक करून घ्यायचं. हे एक चेक बॉक्स आहे आणि अजून एक चेक बॉक्स आहे, दोन चेक बॉक्स आहेत तिथे, हे चेक करून घ्यायचे. आता हे चेक करून झाल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं, कॅप्चा टाकायचं. कॅप्चा म्हणजे काय, हे जे इथे अक्षर आले XYR जे अक्षर दिसतात ते अक्षर इथे टाकायचे आणि हे सगळं टाकून झाल्यानंतर प्रोसीड करायचं. तुम्ही जर प्रोसीड केलं तुम्हाला एक OTP येणार आहे आणि तो OTP ची मग OTP आल्यानंतर तुम्ही जर प्रोसीडवर क्लिक करता तर OTP काय होतं, तुम्हाला एक OTP टाकण्यासाठी स्क्रीन येणार आहे. तर तुम्हाला जो मोबाईल नंबर OTP येईल तो OTP म्हणजे आणि तो OTP कशावर येतो, तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असतो, आधारला मोबाईल नंबर जोडलेला असतो, त्याच्यावर OTP येतो. तो OTP तुम्हाला त्या स्क्रीनवर टाकून घ्यायचा आणि सबमिट करायचं. सबमिट झालं की तुमचं ऍप्लिकेशन म्हणजे तुम्ही ते सबमिट केलेलं आहे, तुम्हाला 2 ते 3 दिवसात तुमचं ते ऍक्टिव्ह होऊन जातं. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या हे ऍक्टिव्ह करू शकता. आता समजा आता तुम्ही तुमच्या आधारला तुमचं बँक खातं लिंक केलं, DBT status active साठी तुम्ही आता ऍप्लिकेशन वगैरे केलं, तर तुम्हाला चेक करायचंय तुमच्या आधारला बँक खातं लिंक झालं का नाही आणि त्याचं DBT status जे आहे ते ऍक्टिव्ह झालं का नाही. त्यासाठी सुद्धा तुम्ही काय करू शकता, सेम या साईटला जायचं, npci.org.in या साईटवर आल्यानंतर सर परत त्याच ठिकाणी जायचं, कन्झ्युमरच्या तुम्ही इथे क्लिक केलं, कन्झ्युमर आहे तर खाली तुम्हाला Bharat Aadhaar seeding enabler, Bharat Aadhaar seeding enabler याच्यावर गेलं. याच्यावर गेल्यानंतर तुम्ही बघा परत त्याच पेजवर जाणार आहोत आपण जिथे आपण ऍप्लिकेशन केलं होतं आधारला बँक, आधार कार्डला बँक खाते लिंक करण्यासाठी. आता इथे आल्यानंतर आपण बघूयात ऑप्शन काय. आता इथे बघितलं तुम्ही, इथे एक बाण दिसतो तुम्हाला, एक ॲरो दिसतो, ॲरो सारखा पांढरं हे असं, त्याच्यावर जर क्लिक केलं तुम्ही तर इथे काय ऑप्शन आहेत बघा, request for Aadhaar seeding, check your service status, get Aadhaar map status. एक जे गेट आधार मॅप स्टेटस आहे याच्यावर क्लिक करायचं. गेट आधार मॅप स्टेटस म्हणजे तुम्ही तुमचं मॅपिंगचं म्हणजे तुमचं लिंक झालं का नाही ते स्टेटस चेक करायचं. आता आधार नंबर टाकायचा, आधार नंबर टाकल्यानंतर काय करायचं, इथे आधार नंबर टाकून झाला कॅप्चा टाकायचा. कॅप्चा म्हणजे जे अक्षर आले तिथे हे टाकून घ्यायचे आणि चेक स्टेटसवर क्लिक करायचं.